नमस्कार, मी दिव्यराज योगेश शिंदे. शाळेचे नाव छत्रपती शिवाजी आदर्श विद्या मंदिर, देवरुख नंबर चार. विकसित भारतबिल्डथोन या दोन हजार पंचवीस ते सव्वीस या परीक्षेअंतर्गत आम्ही समृद्ध रोजगार मार्गदर्शन केंद्र ही संकल्पना मांडलेली आहे. माझ्यासोबत माझे सहकारी कबीर कबीर शिवगण, कौशिक जाकी आणि परम चव्हाण आहे. आमच्या या रोजगार केंद्राचे मूळ उद्दिष्ट आहे बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, कौशल्य विकास प्रशिक्षण देऊन आत्मनिर्भर बनवणे, स्थानिक उद्योग व व्यवसाय व्यवसायांना मदत करणे, सरकारी योजना व कर्ज सुवि सुविधा यांना प्रो यांची माहिती मिळवून देणे. आता या आम्ही या रोजगार केंद्रामध्ये चार विभाग केलेले आहेत. या चार विभागाची माहिती आम्ही तुम्हाला देत आहोत.
हां. हं.
माझ्याकडे प्र रोजगार प्रशिक्षण हा विषय आहे. त्या त्यामध्ये मी तु आम्ही तुम मी तुम्हाला कोणते रोजगार करता येतील याची मा यादी व त्या रोजगारांना प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांची माहिती देणार आहोत. तुम्हाला जर कोणते व्यवसाय करायचे असेल तर आमच्याकडे स्थानिक माहिती स्थानिक पातळीवर पन्नासहून अधिक रोजगाराची यादी आहे.
मी स्थानिक रोजगार निर्मिती केंद्रातून उद्योग मार्गदर्शन व रोजगार निर्मिती मार्गदर्शन मार्गदर्शन करणार आहे. उद्योग निर्मिती मार्गदर्शन मार्गदर्शनासाठी असणारे अश आमच्याकडे उपलब्ध असणारे विषय: यंत्रसामग्री, अवजारे बनवणाऱ्या संस्थांची माहिती आम्ही तुम्हाला मिळवून देऊ शकतो. औ उद्योगासाठी लागणाऱ्या आर्थिक तरतुदींची माहिती आम्ही तुम्हाला मिळवून देऊ शकतो. बँक, पतसंस्था, शासकीय संस्था यांची माहिती आम्ही तुम्हाला मिळवून देऊ शकतो. या विषयांव्यतिरिक्त तुम्हाला जर अधिक कुठल्या विषयांची माहिती हवी असेल तर ती आम्ही आमच्या संस्थेमार्फत तुम्हाला देऊ शकतो.
समृद्ध रोजगार मा समृद्ध रोजगार मार्गदर्शन केंद्रामार्फत बाजारपेठ व विक्री व्यवस्था याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता तुम्ही जो व्यवसाय निवडला त्या व्यवसायामध्ये तुम्ही एखादी वस्तू जर निर्माण केली तर ती वस्तू बाजारपेठेत कशी आणावी याविषयी आम्ही तुम्हाला माहिती सांगू शकतो.
हं.
समृद्ध रोजगार मार्गदर्शन मार्गदर्शन केंद्रातर्फे आमच्याकडे गावागावातील रोजगार करणाऱ्या करण्याची माहिती आहे. मी ती माहिती आम्ही तालुका, जिल्हा व अन्य विभागातून प्रसिद्ध करून त्यांना रोजगार मिळवून देण्याचा हेतू आहे. तसेच अशा अन्य कारागिरांची नोंदसुद्धा आमच्याकडे आहे.